नमस्कार सगळ्यांना, मी मयुरी आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच जणांना प्रश्न आहे, तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आज मिळेल बरं का. खूप जणांचा प्रश्न आहे, तर तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर आज मिळेल. काय म्हणे, तर तुझ्या नवऱ्याने तुला सोडलंय का, असं प्रश्न आहे. मी तर बघा कुणाचं वाईट करत नाही, केलं पण नाही. माझं दुश्मन असेल त्याच्यासाठी पण धावत जाते मी. माझं दुश्मन असेल त्याच्यासाठी पण मी धावत जाते बरं का. मी एवढी रागिष्ट आहे तेवढीच प्रेमळ आहे बरं का. मी जेवढी रागिष्ट आहे तेवढीच प्रेमळ आहे. मी माणसाचं अडलेलं बघत नाही, म्हणजे कोणाची कुठली गरीब परिस्थिती किंवा काय, मला हा असं बोलला, मी तसा बोलला, मी कशी जाऊ पळत, हे मी कोणाची आडती पडती वेळ बघत नाही. जाते, प्रसंग आहे, वेल प्रसंगाला गेलंच पाहिजे. अशा वेळ प्रसंगाला नाही जावं तर क कशा जावावं. तरी पण माझं वाईट चिंतण्याचा प्रयत्न करतात लोकं बरं का. माझा म्हणजे माझ्याकडे एवढा त्यांचं लक्ष असतो मी काय करते, कसं काय करते, काय, पण मी दोन मुलांना घेऊन कसं संघर्ष करत आले आत्तापर्यंत हे कोणी विचारलं नाही मला की ताई तू खूप संघर्ष करते, आम्ही बघतोय. मी सगळेच व्हिडिओ टाकत नाही बरं का, मी सगळेच व्हिडिओ टाकत नाही, कारण की एकटा जीव आहे माझा, एकटा जीव, दोन लेकरं आहेत माझी, त्याच्यामुळे माझी एवढी धावपळ होते, एवढी धावपळ होते दररोज, काय विचारच ना. तुम्हाला माझी मुलगी असते, मुलांचं म्हणजे दप्तर हे ते सगळं असतं, मोबाईल कसं पकडावं आणि जावं कसं, खूप घाईघाईची वेळ असते त्यावेळेस, खूप घाईघाई असते माझी, गडबड गडबड सगळी. ए येऊ नको तिकडे जा. तरी पण मी आणि गाड्या घोड्यातनं व्हिडिओ बनवता येत नाही. बऱ्याच जणांच्या कमेंट्स पण आहेत, ताई तुम्ही गाडी घो गाडीतनं वगैरे असं नाही का, गाडी बिडी रस्त्याला हायवेला वगैरे व्हिडिओ बनवू नका. खूप जणांना काळजी पण आहे माझी. राहिला प्रश्न माझ्या नवऱ्याने मला सोडलं का, तर आमच्या जातीमध्ये मी एक कट्टर शिवकन्या आहे बरं का, कट्टर शिवकन्या आणि कट्टर भीमकन्या आहे. तर आमच्या जातीमध्ये सोडत नाहीत बरं का, लक्षात ठेवा, सोडत नाही. आणि सोडायचा प्रश्न काय आला, काय प्रश्न आला, माझा नवरा कम जॉबसाठी बाहेर आहे, जॉबसाठी बाहेर आहे, माझा नवरा नाही दिसत, माझा नवरा जॉबसाठी बाहेर आहे, कारण की त्यांना त्याच्या मुलाची, त्याच्या बायकोची, घराची, दाराची सगळ्याची काळजी आहे. आणि आमच्याकडं देवाधर्म कोकण आहे आमचा, कोकणामध्ये म्हणजे आमचे पालखी असते, गणपती असतो, होळी असते, सगळ्या सगळ्या गोष्टी असतात, सगळ्या गोष्टी. आणि आमची कुलदेवता, ग्रामदेवता, आम्हाला खूप खर्च असतो कुलदेवतेचा, ग्रामदेवतेचा, कोकणात खर्च, आम्ही राहतो आमचा इथला खर्च, माझे मिस्टर तिथे राहतात तिथला खर्च, परत आमचे गणपती येतात, आमचे होळीचा सण असतो, शिमग्याचं, खूप मोठे सण असतात, त्यामुळे आमचा सगळं वर्गणी हे ते सगळं हँडल करायला लागतात सगळ्या गोष्टी बरं का. त्यासाठी माझ्या मिस्टरांना तर चांगलं जॉब आहे, तिथं जॉबला जावंच लागतं आहे.
त्याच्यासाठी थोडंफार तडजोड असतेच, करावीच लागते जीवनात. प्रत्येकाच्या जीवनात थोडीफार तडजोड असतेच, बरोबर की नाही? असं नाही की लग्न केले म्हणून प्रत्येक नवऱ्याने आपल्या बायकोजवळच कायमचं बसावं. बायकोला पण लग्न झाल्यानंतर जॉबसाठी जावंच लागतं, कुठे नाही कुठेतरी जॉब आहे शेवटी जावंच लागतं. हां, आणि मी आता जॉब करत नाही, मग माझ्या मुलांकडे माझं लक्ष द्यावंच लागतं आहे ना. हाल होत आहेत माझे, पण कुणाला सांगायचं? मुलांसाठी आपण तेवढी तडजोड केलीच पाहिजे. आपण नाही करायची कुणा कुणी करणार ना. हां, तर माझ्या नवऱ्याने बाबा मला काही सोडलं बिडलं नाही आहे बरं का. तुम्हाला आत्ताच मी व्हिडिओच्या ह्याच्यातून सांगितलं आहे. आणि मी मी कुणाच्या उगीत नसते दुगीत नसते बरं का. मा माझ्या बापाने सांगितलं आहे, जिथं चुकत नाही ना तिथं झुकू नको. माझ्या शिवछत्रपती महाराजांनी सांगितलं आहे, जिथं चुकत नाही ना तिथं झुकू नको बरं का. पण जिथं मला तुला कोण तिथं टच करेल तिथं मागे पुढं बघू नको. तुला जो कोणी टच करेल तिथं मागे पुढे बघू नको, असे माझे शिवछत्रपती महाराजांचे शब्द आहेत. त्यामुळे मी कधीच मागे फिरत नाही आणि कधीच संघर्ष करायला घाबरत नाही. काट्या कुट्यातनं पण चालते. हे आज काटे बोचले तरी ते पुढे मला उद्या सुख देणारे आहेत. आज मला काटे जे बोचतायत ना ते मला सुख देणारे आहेत, लक्षात ठेवा. मी संघर्ष एवढा केला आहे ना तर नक्कीच सुखाचे दिवस येणार. अरे मी काय वानजोटी नाही, मला दोन लेकरं आहेत आणि त्या लेकरांचा विचार करते मी. मी स्वतःचा विचार नाही करत. मी स्वतःसाठी जगत नाही, मी माझ्या मुलांसाठी जगते बरं का. तर धन्यवाद. असं गैरसमज कधीच कोणाबद्दल करून घेऊ नका.